राजकारणी आश्वासन देतील, खेळतील.
घरी सांगितले आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परतणारच नाहीत, भलेही जीव गेला तरी चालेल, मग आरक्षण घेतल्याशिवाय परतणारच नाहीत म्हणून.
नुसते देतो देतो म्हणते तर, देतो देतो म्हणते तर 2 महिने लावले, 3 महिने लावले, तरी सरकार काय आणि जागच झालं नाही आणि त्याच्यामुळं आम्ही मुंबईला जायचं ठरविलं आहे आता.
जरांगे पाटलांचा जो ताफा आहे तो पुण्याच्या वेशीवर आलेला आहे आणि याच ताफ्यामध्ये हजारोच्या संख्येने वाहनं आहेत आणि हे वाहनं सध्या थांबलेले आहेत. ट्रॅफिक जाम झालेली आहे. जरांगे पाटलांच्या या जे मोर्चेकरी आहेत, जे आंदोलक आहेत ते एवढ्या मोठ्या संख्येने आहेत की ट्रॅफिक जाम झालेली आहे. हे जर आपण पाठीमागं परत एकदा पाहिलं तर आपल्या लक्षात येईल या ठिकाणी आंदोलक हे या ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत, त्यामुळे त्यांना या ट्रॅफिकचा पण सामना करावा लागत आहे. त्यातच ते फार आक्रमक झालेले आहेत. सरकार आमची किती परीक्षा घेणार, कधी आम्हाला आरक्षण देणार, अशा भावना त्यांच्या आहेत. एका टेम्पोमध्ये मी बसलेलो आहेत आणि मराठीत चाललेले आहेत. त्यांची सगळ्या काय भावना आहेत त्या आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुम्ही आता निघालेले आहात, कशी सोय केलेली आहे तुमची आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
आमची सोय मराठी बांधवांनी रस्त्याच्या कडे ज्या चांगली केलेली आहे, तर त्यातच आम्ही आता आरक्षण घेतल्याशिवाय परतणारच नाहीत. 2 महिने लागू, 3 महिने लागू, सरकारने ह्याचा थोडा तरी दखल घ्यायला पाहिजे होती. त्या हिशोबाने आम्ही आज 3-4 दिवस झाला आज निघालेलो आहोत. तर त्या हिशोबाने आम्ही 2 महिने लागू, 3 महिने लागू, आरक्षण घेतल्याशिवाय परतणार नाहीत.
आपण खायचं काय नेमकं 2-3 महिने?
खायला काही नाही, आमच्यासोबत आहे काही बाटल्या आहेत, काही फळं दिलेत शेतकरी बांधव, आपले दोस्त कंपनी, मित्र कंपनी, रस्त्याची मराठी बांधव सगळे देतात आम्हाला, त्यातच आम्ही समाधानी आहोत. आम्ही परत गॅस घेऊन आलोत, आमच्यासोबत तांदळ आहे, पोहे बिहे सगळं आणलेलं आहे. आम्ही जिथं जिथं आम्हाला टाईम भेटेल तिथं आम्ही बाजूला गाडी दाबून स्वयंपाक करून जेवतो आणि लगेच गाडीत बसतो.
मग सकाळी हां आता तुमच्यासोबत किती लोक आहेत आणि तुम्ही कुठनं आलात?
बीड जिल्हा, वडवणी तालुका, मोरेवाडी माणसं आहेत, हे गाडी घेऊन आलोत आम्ही.
टेम्पो काय निरोप दिलाय?
हां, टेम्पोसोबत. आता घरी सांगितले आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परतणारच नाहीत, भलेही जीव गेला तरी चालेल, मग आरक्षण घेतल्याशिवाय परतणारच नाहीत म्हणून.
तुमचं काय शिक्षण झालेलं आहे, तुम्ही सध्या काय करता?
सध्या मी शेतीच करतो. माझ्याकडे 3 एकर शेती आहे, 2 मुलीत मला, 2 मुली, 3 एकर शेती. एकतर शेतीला भाव नाही, त्याच्यात पुन्हा लेकरांच्या फीसीचं काय करायचं, फीस, त्यासाठी आम्हाला आरक्षणाची गरजच आहे आणि ते सरकारने द्यायलाच पाहिजे.
बर, दुसरेही बांधव आपल्यासोबत आहेत. तुम्ही आता ठरवलेलंच आहे की आता आरक्षणाशिवाय माघार नाही, छानपैकी डोक्यावर टिळा लावलाय मराठा म्हणून. काय भावना आहेत, काय मागण्या आहेत, काय सरकारला बोलाल?
सरकारने आता मराठा समाजाचा अंत पाहूच नाही.
आता सरकार काय लाईव्हच्या माध्यमाने पाहत नाही का लोकांचे काय हाल चालले करते? सरकारला माझी शिव माघारी आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाहीत म्हणजे नाहीत. आम्ही आमच्या फुल तयारीने आलो बघा. आमच्या टेम्पोमध्ये आम्ही 2 महिने लागू, 3 महिने लागू, आम्ही आमची स्वतःची आम्ही आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार जाणार नाहीत.
बरं, ते आता इतक्या दिवसापासून आपले मोर्चे काढले गेले, तेवढ्या सभा झाल्या, तेवढं पाटील बोलतायत, पण नेमका हलगर्जीपणा कुठं होतो तुम्हाला असं वाटतं? कोण करतंय हलगर्जीपणा?
सरकारच करते हलगर्जीपणा. ह्यांना फक्त मतदानासाठी सगळं चाललंय ह्यांचं. ह्यांना माहिती आहे, ह्यांचे पुरावे सापडले सगळे, पहिलं जुनंच गॅजेटचे पुरावे आहेत, कुणबी नोंदी सापडल्यात. फक्त हे मतासाठी ह्यांना फक्त ओबीसीचं मत इकडे तिकडे होऊ नये म्हणून ह्यांचं चाललंय. नाही सरकारला माहिती आहे आम्ही ओबीसीमध्ये आहोत म्हणून, पण फक्त हे मतदानासाठी इलेक्शन जवळ आले म्हणून हे टाळाटाळ करायले.
कोण करतंय म्हणजे सर्वच पक्षाचे लोक करतात की कुठल्या अशा एका कुठल्या पार्टीचे करतात?
नाही, हे सगळ्याच पक्षांनी आम्हाला आतापर्यंत केलं, पण आमचा आता हे आत्ताच्या सरकारवर आहे आमचा राग. कारण
आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जायचंच नाही.
काय घरी काय शेती बीती काय काय सध्या शेतात?
शेती शेती 2 एकर शेती, एक
काय शेतामध्ये काय
कापूस, दुसरं काय पिकाला आमच्याकडं कापूस पण नाही.
झाले का घरचे कामं झाले का सगळे?
कामं नाही, कापूस झाली इथून. आता काय नाही एवढं काय मागे एवढे कामं नाहीत, त्या आकाराने चालवतो आम्ही. ज्याचे कामं नाही त्याच्या आकाराने.
काय सध्या शेता म्हणजे कापसाला भाव वगैरे काय?
6,000, 6,000च्या मोहर तर काय भाव देत नाही सरकार.
किती झाला कापूस?
12 क्विंटल 2 एकरमध्ये.
12 क्विंटल. मग आता याच्यावरच सगळं तुमचं वर्षभर चालणार. बर बर बर. मुलं काय शिकतात नेमके?
मुलगा एक बारामतीला शिकतोय, पण का त्याला कुठं सगळं पूर्ण शिक्षण झालं पण काहीच लागत नाही, दुसऱ्या शाळावर राहतो तो.
मराठा आरक्षणाच्या निमित्ताने आपण तुम्हाला काय वाटतं,
काय आरक्षण द्यावं असं वाटतं काय?
काय करत असता तुम्ही? म्हणजे शेतीच करता की वेगळं काय?
शेतीच करतो.
शेतीच करता.
हां.
आता फार तुम्ही फार तयारीच करून आले. आता 2 महिने आपल्याला आता मुंबईतच जायचं, ठाण मांडायचं, फार सामान सगळं तुमचं दिसतंय इथे. घरच्यांनी काय असं बोलले का की भाऊ कशाला जाता वगैरे वगैरे, 2 महिने लागतील?
असं काय नाही म्हणले, जा म्हणले, काय आरक्षणच आपल्याला पाहिजे तर जा म्हणले ते.
घरची मंडळी काय बोलली तुम्ही जेव्हा म्हणालात की मी चाललोय आता आंदोलनासाठी पाटलांसोबत त्यावेळेस?
आरक्षण घेऊन या म्हणले त्यांना काय.
आरक्षण घेऊनच यायचं.
हां हां.
पाटील हा
परत परत यायचंच ना आरक्षण घेतल्याशिवाय.
बर बर. तुम्ही कधीपासून आहेत पाटलांसोबत?
आम्ही पहिल्या दिवसापासून यायचं, 4 दिवस झाला आज.
पहिल्या पाटील ज्या दिवशी ज्यावेळेस पाटलांच्या डोळ्यात अश्रू आले होते, अश्रू आले, तुमची काय तुमच्या घरच्यांचं एकंदरीत?
काय आता 7 महिने तर पाटील बाहेरच होते, घराला काय उमरा शिवला नव्हता पाटलांनी. मग आम्ही ठरवलं मग जायचं म्हणजे जायचं आता मुंबईला. पाटील जसं म्हणले तसं करायचं फक्त. पुन्हा मग माघार घ्यायची नाही. आता 2 महिन्याचं सामान घेऊन चाललो होतो आम्ही आता, पण माघार यायचं नाही आता. या सरकारने मराठ्याला आरक्षण द्यायलाच पाहिजे, नसतं वापस यायचं नाही गावाकडे, हे ठरवलं आहे आम्ही आता. पुन्हा हे सरकारने ते नुसतं देतो देतो म्हणते तर देतो देतो म्हणते तर 2 महिने लावले, 3 महिने लावले, तरी सरकार काय आणि जागच झालं नाही आणि त्याच्यामुळं आम्ही मुंबईला जायचं ठरवलं आहे आता.
बर बाबा, आता थेट मुंबई.
मुंबई आता काय मुंबई बघायची, त्यांनी हवं दिली आम्हाला मुंबई बघायला या म्हणून, मग चाललो आता
आता मुंबई बघायचीच.
ते बघायला म्हणून चाललो होतो. आता काय त्याचं समजा त्याचं इच्छा आहे बघा दाखवायची.
तुम्ही आता वडीलधारे आहे, तुम्हाला खूप दिवसापासून तुम्ही राजकारण पाहता, ह्या गोष्टी पाहता, काय वाटतं एकंदरीत जे सुरू आहे सध्या या आरक्षणाच्या अनुषंगानं, ते पाहून काय वाटतं, मनात काय विचार येतात?
आम्हाला वाटतं आरक्षण मिळावा म्हणून. आता जरांगे साहेब तर झालं 5 महिने झालं मागातात, हे नुसतं महिन्याला देतो, 1.5 महिन्याला देतो, 20 दिवस आम्हाला टायमिंग द्या, महिनाभर टायमिंग द्या, असं करून करून 5 महिने झालं बुवा, अजून घराचं पाऊल नाही शिवलं, दाराचा हे उमरा नाही ओलांडला, तरी हे नुसतं चाळवण्यास लावते. मग आता आम्हाला त्यांनी सांगितलं की आपल्याला आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही, तुम्ही तुमच्या सगळ्या तयारीने चला. आम्ही जरांगे साहेब जे म्हणतेन त्या हिशोबाने आम्ही निघलो. आता ते म्हणतेन इथून समजा आरक्षण घेतल्याशिवाय वापस जायचं नाही, ते जोपर्यंत तिथं राहते तो.
बाबा, प्रश्न असा आहे की काही मराठा समाज फार काय स्टोरी, तुम्ही युवा आहात, तुम्ही किती शिक्षण झालं,
आरक्षण गेल्याशिवाय माघारी यायचं नाही आता मग.
शिक्षण किती झालंय तुमचं?
शिक्षण झाली, 10वी झाली.
10वी झाली. आणि त्याच्यानंतर का शिकले नाहीत बरं तुम्ही पुढचं?
काय शिकायला हे असंच अडचण होती काही बी, शेतीत काम करायचं, ते करायचं.
तर ह्या मराठा बांधवांच्या खरंच जेन्युअन भावना आहेत, खेडेगावातून आलेत. बाबा तर फार भावूक झाले होते, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. बाबांना अश्रू खरं म्हणजे आवरता आले नाहीत. आणि सरकार मायबापांनी आमच्याकडे पाहावं, आमच्या ह्या ज्या भावना आहेत ह्या समजून घ्याव्यात अशी म्हणजे इच्छा आहे. आणि शेती करतात, 2 एकर जमीन आणि त्यामध्येही पाणी नाही, मुलांना शिकवायचं कसं? मुलं पुण्यात कामासाठी आले मात्र त्यांनाच आम्हाला म्हणजे खरं म्हणजे रडू आलो. महाराष्ट्राचं ग्रामीण भागातलं हे वास्तव आहे. राजकारणी आश्वासन देतील, खेळतील, राजकारण होत राहील, मात्र हे भोळे बाबडे जे बांधव आहेत ते महिन्या 2 महिन्याची आपल्या कुटुंबाला सोडून तयारी करून आलेत. जे काही त्यांच्यासोबत आहे, तांदूळ आहेत, गॅस आहे, सगळे आपले कापडं घेऊन ते या ट्रकमध्ये चाललेत. पाठीमागं बघू शकतो आपण, हे चालू वाहन आहेत आणि या वाहनामध्ये असे असंख्य असे हजारो लाखो शेतकरी बांधव, मराठा बांधव आपल्या आपल्या परीने आपल्या भावना घेऊन, आशा आकांक्षा घेऊन पाटलांवर, जरांगे पाटलांवर विश्वास ठेवून मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. या सर्व जी मंडळी आहे, जे बांधव आहेत, यांच्या भावनेची कदर सरकार करेल की नाही हे पुढील काळात आपल्याला समजेलच. मात्र तुर्तास धन्यवाद.